सुनील अण्णा शेळके यांनी गावाच्या विकासासाठी खूप कामं केलेली आहेत. आमच्या गावामध्ये पहिले पाणी, रस्ता, सगळ्या दूरसोयी होत्या, त्या त्यांनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि आता त्यांनी निवडणुकीला जो उमेदवार निवडून दिलेला आहे त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि अण्णांनी जो उमेदवार दिलेला आहे तो 100% निवडून येईलच याची आम्हाला खात्री आहे. जो उमेदवार ते देतील तो निवडून येणार म्हणजे येणारच. भविष्य काळामधून या उमेदवाराकडून आम्हाला जे काही आमच्या सोयी आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात आणि आम्हाला जो रोजगार उपलब्ध पाहिजे तो रोजगार महिलांना उपलब्ध करून द्यावा ही आमची इच्छा आहे. याच्या मार्फत अण्णा हे कामे नक्की पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे.
सुनील अण्णा शेळके यांनी आमच्या प्रभागामध्ये रोड आणि लाईट, पाण्याची सोय केलेली आहे. म्हणून गटाराचे काम चालू आहे. सुनील अण्णा शेळकेंनी जो उमेदवार दिलेला आहे त्यांनाच आम्ही निवडून देणार. अण्णावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
मी ज्या प्रभाग क्रमांकामध्ये राहते तिथे अण्णांनी भरपूर विकास केला आहे. प्रथम तर आम्हाला रस्ते नव्हते धड, पाणी नव्हतं. आता आम्हाला रस्ते पण व्यवस्थित झालेत आणि पाणी पण व्यवस्थित भेटतं. पहिले आम्हाला भांगरवाडीमध्ये पाणी आणायला जायला लागायचं. कपडे धुवायला सुद्धा आम्ही पाणी भांगरवाडीतच जायचो. पण आता जेव्हापासून अण्णा निवडून आले तेव्हापासून आम्हाला सर्व सुखसोयी उपलब्ध झाल्यात. अण्णांनी जो उमेदवार नगर परिषदेमधून दिलेला आहे, आम्हाला अण्णांवरती पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे अण्णांनी योग्य तो उमेदवार दिलेला आहे, आम्हाला याची खात्री आहे. आम्ही त्यांना वोटिंग करू.
आणि ना आम्हाला आहे ना पाणी नव्हतं, आम्हाला पाणी आलं, आम्हाला रोड दिला. आम्ही खड्ड्या खड्ड्यातून आमची इथं ऍक्सिडेंट झालेले आहे, पण अण्णांनी रात्रीचं सुद्धा आम्हाला हाताला धर धरून शरीर ते आम्ही त्यांना खड्डे बिड्डे दाखवले. आणखीन अण्णा निवडून आल्यापासून बऱ्याच आमच्या सोया झालेल्या आहेत. अजूनही एवढ्या मावळामध्ये अण्णासारखा नेत्या कोणी नाहीये. मावळात म्हणजे अण्णा आल्यापासून सगळी सुधारणा झाली. आमची नगरपालिका पण सुधारली त्यांनी, सुधारणी म्हणजे केली अण्णांनीच. अण्णांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे. अजूनही अण्णा करणार, अजूनही आम्हाला पाठिंबा देणार अण्णा. काय हा अण्णासारखा नेत्या अगदी लय देव माणूस आहे, देव माणूस अण्णा. अण्णाचं खूप कौतुक करावं. ह्याच्या पुढं अण्णा उमेदवार बी दिलाय त्यांना आम्ही निवडून आणणार. अण्णाच पाहिजे ना आम्हाला, अण्णाचाच नेता पाहिजे ना आम्हाला.
माझं नाव सोनम दर्डे, मी जुना खंडाळा या प्रभागातली आहे. आमच्या इथे अण्णांनी भरपूर त्याच्यामध्ये कामं केले, शैक्षणिक मुलांसाठी सुद्धा कामं केलेली आहेत, प्रौढ माणसांसाठी सुद्धा कामं केलेली आहेत, युवकांसाठी सुद्धा भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. आमच्या मंदिर बांधण्यासाठी त्यांनी मदत केली, पुलं वेगवेगळ्या ठिकाणी पुलं जी पडलेली होती त्याची कामं अर्धवट राहिली होती त्यांनी अण्णांनी पूर्ण केली. आणि अजून अशा बऱ्याच कामं आहेत की त्यांनी आमची मार्गी लावलेली आहेत. आता जे सुनील अण्णा शेळकेंनी जे उमेदवार आम्हाला दिले त्यांच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण की आमचा अण्णावरतीच पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे आम्ही त्यांना आमदार म्हणून निवडलं, तसं त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या उमेदवारांना सुद्धा निवडून देणार आहोत. आमची 100% खात्री आहे.